लोकसभा निवडणुका महाराष्ट्रात पाच टप्प्यांमध्ये होत आहेत. यातील पहिल्या टप्प्यामध्ये चंद्रपूर लोकसभा सुद्धा आहे. चंद्रपूरचे भाजपाचे उमेदवार असलेले सुधीर मुनगंटीवार यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी विक्रांत शिंदे यांनी.
आज खरं तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका ज्या आहेत त्या जाहीर झालेल्या आहेत. महाराष्ट्रात पाच टप्प्यात लोकसभा निवडणुका ज्या आहेत त्यासाठी मतदान होणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये चंद्रपूर सुद्धा आहे. चंद्रपूर लोकसभेचे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार जे आहेत सुधीर मुनगंटीवार, ते आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. भाऊ, तुमच्या मतदारसंघापासून महाराष्ट्रात सुरुवात होते मतदानाला लोकसभेसाठी, काय भावना आहेत, काय विश्वास आहे?
हे साधारणतः मी आता ही माझी नववी निवडणूक असणार आहे. मी कॉलेजमध्ये शिकत असताना एम फिलचा विद्यार्थी होतो आणि एकोणनव्वदमध्ये पहिली लोकसभा लढवली. चाळीस हजार मतांनी पराभूत झालो. एक्क्याण्णवची लोकसभा लढवली आणि तेव्हासुद्धा मी पराभूत झालो. स्वर्गीय राजीव गांधींची हत्या झाली आणि मग आम्ही पराभूत झालो. मी पंच्याण्णवला सोळा मार्चला निवडून आलो आणि तेव्हापासून आता सहा टर्म झाले. साधारणतः एकोणतीस वर्ष झाले. नव्याण्णवचे सहा महिने आणि आत्ताचे जर सहा महिने सोडले, एकोणतीस वर्षापासून मी विधानसभा सदस्य आहे. मी निवडणुकीकडे कधीच विजय पराभवाच्या दृष्टीने बघत नाही. विजय झाला तर माजायचं नाही आणि पराभव झाला तर लाजायचं नाही, या सूत्राने मी राजकीय क्षेत्रात काम करतो. शेवटी मला याचा विश्वास आहे की मी निवडून आल्याने काही माझी उंची चार फुटांनी वाढत नाही किंवा मी पराभूत झालो तर चार इंचांनी मी छोटा होत नाही. मी निवडून आलो तर विकासाची उंची वाढेल. मी प्रयत्न करतो, विकासासाठी पूर्ण प्रयत्नाची पराकाष्ठा करतो. मी जात धर्म पाहून कधीच काम केलं नाही. कोणीही येऊ द्या माझ्या जनसंपर्क कार्यालयात, मी मनापासून हृदयापासून होणारं काम असेल तर मी ताकद लावतो, पाठपुरावा करतो. मी आमदार साधा असतानाही मी सहाव्या मजल्यावरून ग्राउंड फ्लोअरपर्यंत पूर्ण दिवसभर निवेदनं घेऊन फिरायचो, लोकांची कामं करायची. मी पत्रव्यवहार जेवढा केला तेवढा पत्रव्यवहार कोणी केला नसेल. मंत्री झालो तर देशामध्ये I S ओनी माझं मंत्री कार्यालय हे पहिलं I S O कार्यालय केलं. लिम्का रेकॉर्ड बुक घेतले, आता दोन मी गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड केले. जेही काम करायचं ते मन लावून करायचं हा माझा स्वभाव आहे. आता मला एवढीच अपेक्षा आहे, जनतेला जर वाटलं की मी संसदेत जाऊन तिथं जनतेचे प्रश्न सोडवू शकेन, मी त्यांच्यासाठी आवाज बुलंद करू शकेल, मी त्यांच्यासाठी पूर्ण प्रयत्नाची पराकाष्ठा करून महाराष्ट्राचा आवाज दिल्लीपर्यंत पोहोचवू शकेल. हा हा योगायोग आहे की मी राज्यगीताची निवड केली तेव्हा दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा हे शब्द होते. मला कधी वाटलं नव्हतं की या गीताच्या शब्दानुसार मलाही तिथं जावं लागेल. आणि नवीन संसद भवनाचे प्रत्येक दरवाजे हे मी माझ्या मतदारसंघातून सागवान जे पाठवलं त्या त्याचे झाले. माननीय विश्वगौरव युगपुरुष नरेंद्र मोदींनी धन्यवादही मानले की महाराष्ट्रातून संसद भवन के लिए ये लकडी आई हुई है. मला कधी असं नाही वाटलं की मग त्या दरवाज्यातून मलाही जावं लागेल, पण चलो भारत माने बुलाया है, प्रश्न सोडवायला जाऊ.
जनतेने आशीर्वाद दिला तर जनतेचे जातपात धर्म न पाहता, रंग वंश वय न पाहता, गरीब श्रीमंती निर्धन धनवान न पाहता, स्त्री पुरुषाचा विचार न करता चंद्रपूर वणी आर्णी लोकसभेचा आवाज मी निश्चित बुलंद करेल. लोकसभेच्या भिंतीला संसद भवनामध्ये हा आवाज मात्र ऐकायला मिळेल, गोरगरिबांच्या कल्याणाचा, प्रगतीचा, विकासाचा, उन्नतीचा.